दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांच्या अटकेवर देशातल्या माध्यमांमध्ये शांतता असली तरी आंतरराष्ट्रीय माध्यमामध्ये, आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर मात्र त्याचे पडसाद उमटतायत. germany पाठोपाठ अमेरिकन सरकारनं देखील या अटकेबद्दल चिंता व्यक्त करणारी विधानं केली आहेत. त्यावर भारत सरकारनं हा आमचा अंतर्गत प्रश्न आहे असं खडसावलं देखील आहे. पण बरंच काही घडतंय देशामध्ये ऐन निवडणुकीच्या वेळी आणि देशातल्या मीडियामध्ये त्याच्याबद्दल फारशी गंभीर चर्चा होताना दिसत नाही. इकडे मुख्यमंत्री arvind kejriwal अटकेत आहेत. ऐन निवडणुकीतलं महत्त्वाचं काम असल्याप्रमाणे चौकशी यंत्रणा संपूर्ण देशभर कामाला लागलेल्या आहेत. काल ठाकरे गटाचे नेते अमोल कीर्तीकर यांना तिकीट जाहीर झालं आणि पुढच्या तासाभरामध्ये त्यांना ईडीचं समन्स आलं. कोविड काळातल्या मुंबई महापालिकेच्या खिचडी घोटाळ्याप्रकरणी हे समन्स आहे. दुसरीकडे तृणमूल काँग्रेसच्या उमेदवार महुआ मोइत्रा यांची ऐन निवडणुकीच्या दरम्यान सीबीआय चौकशी सुरू आहे. तिकडे दक्षिणेत केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांच्या मुलीला दोन हजार अठराच्या एका व्यवहाराच्या संदर्भात बरोबर आत्ता निवडणुकीच्या वेळी ईडीनं केस दाखल केलेली आहे. एक नव्हे, विरोधकांचे दोन मुख्यमंत्री जेलमध्ये आहेत आणि वाईट त्या मुख्यमंत्र्यांबद्दल वाटत नाही, वाईट याचं वाटतं की भ्रष्टाचाराचे आरोप ज्यांच्यावर झाले त्या सगळ्यांवर समान कारवाई होताना दिसत नाही. कोळसा घोटाळ्यातले आरोपी आणि काँग्रेसचे खासदार नवीन जिंदल यांना भाजपनं प्रवेश दिला आणि पुढच्या तासाभरामध्ये त्यांना हरियाणातून तिकीट देखील भाजपचं जाहीर झालं. आता याच्यापेक्षा मोठी वॉशिंग मशीन काय असू शकते? आजच्या काळामध्ये नवीन जिंदाल हे स्वच्छ राजकारणी ठरले आहेत आणि kejriwal भ्रष्ट. खरं तर कुठल्याही देशामध्ये जे काही घडतंय हा त्या, त्या देशाचा अंतर्गत प्रश्न असतो, त्याच्यामध्ये इतर कुणी नाक खुपसण्याची गरज नसते. पण काही गोष्टी लोकशाहीच्या दृष्टीनं चिंतेच्या वाटल्यानं त्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील भूमिका घेतल्या जात आहेत. आणि आपण पण नाही का रशिया युक्रेन वादामध्ये वॉर रुकवा दी पापा अशी भूमिका घेतलेली होती, त्याचा अगदी निवडणुकीमध्ये जोरदार प्रचारी वापर सुद्धा होताना दिसतो आहे. आणि त्यामुळे देशातल्या माध्यमांमध्ये जरी शांतता असली तरी आंतरराष्ट्रीय माध्यमामध्ये नेमके काय पडसाद उमटतायत kejriwalांच्या अटकेबद्दल ते आपण बघूयात. वॉशिंग्टन पोस्ट आंतरराष्ट्रीय ख्यातीचं एक अमेरिकन दैनिक आहे, त्यांनी या संदर्भात हेडलाईन केलेली होती, India arrest Delhi chief minister as crackdown on opposition spreads. Washington पोस्टच्या या लेखामध्ये म्हटलेलं होतं, kejriwal यांचं भारताची राजधानी दिल्ली आणि पंजाब या राज्यामध्ये सरकार आहे. त्यांची अटक ही अलीकडच्या काळात झालेली दुसरी मोठ्या विरोधी नेत्याची अटक आहे. kejriwal यांच्या आधी झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अटकेचा देखील या पोस्टमध्ये उल्लेख आहे. राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेचा देखील या पोस्टमध्ये संदर्भ देण्यात आला आहे. आणि काँग्रेसकडे रेल्वे तिकीट घेण्यासाठी सुद्धा उमेदवारांचे पैसे नसल्याचं राहुल गांधींनी म्हटलेलं हे आहे वॉशिंग्टन पोस्टमध्ये. सी एन एननं हेडलाईन केलेली होती, Delhi chief arrested as opposition party alleges huge conspiracy ahead of Indian election. आणि या लेखात त्यांनी म्हटलेलं आहे, निवडणुकीपूर्वी झालेल्या या अटकेवर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. दिल्लीचे मुख्यमंत्री सातत्यानं पंतप्रधानांवर टीका करणाऱ्यांपैकी एक आहेत. भारतातील महत्त्वाच्या निवडणुकांपूर्वी kejriwal यांना ही अटक झालेली आहे. त्यामुळे मोदी हे विरोधकांचा पराभव करतील अशी अपेक्षा असतानाही मोदी देशाच्या लोकशाही तत्वांचं उल्लंघन करत असल्याची टीका होत आहे, हे सी एन एननं म्हटलेलं आहे. आता अल जझीरानं तर अगदी डेड डेमोक्रसी असंच हेडलाईनमध्ये म्हटलेलं होतं. Dead democracy, will Arvind Kejriwal's arrest unite India's opposition, हे अल जझीराचं म्हणणं आहे. अल जझीराच्या या लेखात म्हटलेलं आहे की kejriwal यांच्या अटकेमुळं भारताची राजधानी घटनात्मक संकटात अडकलेली आहे. मोदी सत्तेत आल्यानंतर सी बी आय आणि ईडीनं दाखल केलेल्या एकूण खटल्यांपैकी पंच्याण्णव टक्के खटले हे विरोधी नेत्यांच्या विरोधात आहेत. त्यामुळं अशा पद्धतीनं सी एन एन असेल, त्याच्यानंतर अल जझीरा असेल, बी बी सी असेल, बी बी सीनं सुद्धा हेडलाईन केलेली होती, Arvind Kejriwal Delhi chief minister remanded to custody in corruption case. त्यामुळं सगळ्याच माध्यम संस्था ज्या आहेत ते या संपूर्ण प्रकरणामध्ये काही गंभीर प्रश्न जे आहेत ते उपस्थित करताना दिसतात आणि त्यामुळं या अटकेबद्दल जरी सरकारकडनं सांगितलं जात असेल की ही कायद्यानुसार होणारी कारवाई आहे, तरी त्याच्याबद्दल निवडणुकीच्या वेळी ज्या पद्धतीनं ही कारवाई होते त्याच्यामुळं प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. आता इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की ज्यावेळी भारताकडनं काल म्हणजे germany आणि अमेरिकन या दूतावासातल्या दोन अधिकाऱ्यांना तातडीनं पाचारण करण्यात आलेलं होतं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये हा आमचा इंटरनल मॅटर आहे, तुम्ही नाक खुपसण्याची गरज नाही असं देखील भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं त्यांना खडसावलं. पण त्याच्यानंतर सुद्धा अमेरिकेचं परराष्ट्र मंत्रालयाचे जे प्रवक्ते आहेत त्यांचं एक विधान पुन्हा समोर आलेलं आहे आणि त्यांनी याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे ते देखील आपण ऐकूयात.
Response to India's summoning, summoning of the U S diplomat over comments regarding the arrest of Delhi's Chief Minister Kejriwal, and how do you view the recent political turmoil in India, including the freezing of the opposition party's bank account, as the Amnesty International described the situation, crackdown on opposition reaches a crisis point ahead of national election?
So with respect to the second question, we continue to follow these actions closely, including the arrest of Delhi Chief Minister uh, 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 Kejriwal. We are also aware of the Congress, Congress Party's allegations that tax authorities have frozen some of their bank accounts in a manner that will make it challenging to effectively campaign in the upcoming elections. And we encourage fair, transparent, and timely legal processes for each of these issues. With respect to your first question, I'm not gonna talk about any private diplomatic conversations, but of course, um, uh, what we have said publicly is what I just said from here, that we encourage fair, transparent, timely legal processes. We don't think anyone should object to that, and we'll make the same thing clear privately.
म्हणजे देशामध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजे निवडणुकीची आचारसंहिता झालेली आहे.
पण कदाचित चौकशी यंत्रणांच्यासाठी ही मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजे मोदी कोड ऑफ कंडक्ट आहे का आणि त्यांच्या इशाऱ्यानुसार ही सगळी कारवाई ऐन निवडणुकीच्या दरम्यान सुरू आहे का? मग चौकशी यंत्रणांना पण आचारसंहिता नको का, असे सुद्धा प्रश्न सोशल माध्यमांच्यावरती विचारले जाऊ लागलेले आहेत. कारण ऐन निवडणुकीच्या वेळी जेव्हा तो उमेदवार म जनतेसमोर जाणार आहे त्याच वेळी त्याला एखाद्या प्रकरणामध्ये बदनाम करण्याचं, चौकशीच्या घेऱ्यामध्ये अडकवण्याचे प्रयत्न होत आहेत. आणि जरी एकीकडं हे सगळं कायद्यानं होतंय असं भासवण्याचा प्रयत्न केला जात असेल तरीसुद्धा मी जसं म्हटलं तसं हे सगळे न्याय जे आहेत ते सर्वांसाठी समान नाही आहेत. नवीन जिंदाल यांना थाटानं भाजपमध्ये प्रवेश दिला जातो आणि kejriwal मात्र जेलमध्ये जात आहेत. कीर्तिकर यांना नोटीस जाते आणि बाकीचे जे भाजपसोबत आले, मग अजित पवार असतील किंवा नारायण राणे असतील, यांना अगदी सन्मानानं सोबत घेतलं जात आहे. त्यामुळं हा फरक आहे आणि त्यामुळं ही सगळी प्रकरणं जी आहेत ती चिंतेची आहेत, ज्याच्याबद्दल आपल्या देशामध्ये फारसं कोणी बोलत नाही आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरती मात्र त्याची चर्चा, चिंता जी आहे ती होताना दिसतीये. आणि या संदर्भात लोकसत्ता या दैनिकानं सुद्धा आज अन्वयार्थ या त्यांच्या सदरामध्ये काही प्रमुख प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांचं म्हणणं या सदरामध्ये हेच होतं की जरी समजा त्यांनी असं काही म्हटलं असेल तरी आपण त्याला इतका भाव द्यायची सुद्धा गरज नव्हती, कारण इतक्या तातडीनं आपण त्यांच्या अधिकाऱ्यांना बोलवून एक प्रकारे त्यांना जाब विचारतो, त्याची पुन्हा तिकडं चर्चा होते आणि अशा पद्धतीचे जाब आपण आपल्या शेजारी राष्ट्राला म्हणजे चीनला का विचारत नाही, तिथं आपण का गप्प बसतो? त्यांनी आपल्या काही भूभागावरती दावे केलेले आहेत, अनेकदा काही प्रक्षोभक विधानं पण केलेली आहेत, पण त्यांच्या बाबतीत हे होताना दिसत नाहीये. मग केवळ इतर ठिकाणीच हे होताना का दिसतंय, हा या अन्वयार्थ सदरामधला प्रश्न आहे, तो देखील विचार करण्यासारखा आहे. तुम्हाला या सगळ्याच्या दरम्यान नेमकं काय वाटतंय? निवडणुकीच्या दरम्यान होणाऱ्या या सगळ्या कारवाया योग्य आहेत, कायद्यानुसारच होत आहेत का, असं तुम्हाला वाटतंय का? कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.